गणपती बाप्पा मंगल मूर्ती आज आपण गोरेगाव पूर्व येथील शंकर शिंदे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत.
मोरया. मोरया.
त्यांच्या निवासस्थानी आपण पाहू शकतो किती सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. बाप्पा मंगल मूर्ती दादा, नाव काय तुमचं?
मोरया. मोरया. माझं नाव प्रथम शंकर शिंदे.
गेल्या किती वर्षांपासून तुमच्या घरी गणरायाची स्थापना होते काय?
गेल्या खूप वर्षापासून आम्ही गणरायाची स्थापना करत आहोत आणि आमचं हर वर्षी वेगळ्या वेगळ्या डेकोरेशनचा आम्ही प्रयत्न करत आहोत. यावर्षीसुद्धा आम्ही प्राचीन कालचा मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता, जसं दिसत आहे आम्ही समया वगैरे लावून सगळं घंटी वगैरे मकर वगैरे बघून.
साधारण किती दिवस लागले या डेकोरेशनसाठी तुम्हाला?
आम्हाला डेकोरेशन बनवायला 2 दिवस लागले.
आणि किती जणांचं सहकार्य लागलं याला?
मी, माझे पप्पा आणि माझे 3 भाऊ.
3 भाऊ.
हां.
जाताना काय संदेश देशील, कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा केला पाहिजे? घरगुती गणेशोत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरा होतो, काय संदेश देशील?
घरगुती गणेशोत्सव असावा व सार्वजनिक असावा. पर्यावरणाची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडलं पाहिजे. गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद.